1975 ते 1977 या काळात संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा तसेच संघ, जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते व त्यांच्या परिवारांचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. आणीबाणी विरोधात लढलेल्या लोकतंत्र सेनानी व त्यांच्या परिवाराचा, त्यासह संघ, जनसंघ, भाजपासाठी आयुष्य वेचणाऱ्या तब्बल 150 कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला आहे. आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगावपासून करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. दरम्यान सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते. तर अहिल्यानगर भाजपा जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, राजेश परजणे, रविकाका बोरवके यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे हे स्वर्गीय सूर्यभान वहाडणे यांच्यासह भाजपासाठी, देशासाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना भावूक झाले होते.
जेव्हा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना जर बढती मिळून जर केंद्रीय मंत्री जर ते झाले, तर या राज्याचे भावी मुख्यमंत्री राधाकृष्ण विखे होतील असं मला वाटतं. केवळ पदं मिळवायचे आणि पदं उगवायचे हे काम विखे साहेबांनी कधी केलं नाही. लोणीला जाऊन बघा, 2-2, 3-3 हजार लोक तक्रारी घेऊन तिथं जनता दरबारामध्ये हजर असतात आणि त्यांना प्रत्येकाला प्रतिसाद त्यांच्या यंत्रणेमधून मिळतो. एक दिवशी मी त्यांना विचारलं की एवढं जमतं कसं आपल्याला, प्रचंड गर्दी असताना? तेवढं की जास्तीत जास्त काम मी करतो, ज्यांची माझी भेट होणार नाही, माझ्या यंत्रणेमधून त्यांच्या प्रत्येक पत्राला उत्तर दिलं जातं. तर प्रास्ताविकामध्ये महत्वाची गोष्ट सांगायची ही, माझ्या समोर जे कार्यकर्ते बसलेले आहेत, स्वयंसेवक बसलेले आहेत, महिला भगिनी बसलेले आहेत, यांच्या कुटुंबियांनी याच्या अगोदरच्या पिढीनं सत्ता मिळण्याची कुठलीही शक्यता नसताना अतिशय निरपेक्षपणे, निर्लसपणे, निस्वार्थपणे संघाचं आणि जनसंघाचं काम केलं. आणीबाणीच्या कालखंडामध्ये संपूर्ण देशामध्ये संविधान धाब्यावर बसून जी मनमानी त्यावेळेच्या सरकारने केली त्याच्या विरोधामध्ये आंदोलन करून या जिल्ह्यामध्ये शेकडो कार्यकर्ते, शेकडो स्वयंसेवक जेलमध्ये गेले. तर बडवे कुटुंबामध्ये 3 जण जेलमध्ये, वाढण्याच्या परिवारामध्ये 3 जण जेलमध्ये. सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य कार्यकर्ता जो संघाच्या विचारावर ठेवून, विचारावर श्रद्धा ठेवून, निष्ठा ठेवून काम करतो, असे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. कुठलाही पद आम्ही यांना देऊ शकलेलो नाही. त्यामुळं या ठिकाणी जमलेले जे सगळे जण आहेत त्यांच्यामुळंच स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे नामदार पदावर पोहोचले. स्वर्गीय भीमराव नाना खासदार झाले. प्राध्यापक नासा फरांदे या राज्याचे सभापती झाले. माझ्यासारखा एक भटका सामान्य कार्यकर्ता किंवा तुमच्या सेवामुळं या कोपरगाव शहराचा नगराध्यक्ष, सर्व आर्थिक सत्ता विरोधामध्ये असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अतिशय उपेक्षा सहन करून, हा अपेक्षा सहन करून पक्षाचं काम वाढवलं. केवळ कष्ट, उपेक्षा. त्या काळामध्ये संघवाल्यांना हात चड्डीवाले म्हणून हेरवलं जायचं, पण कुणीही कधी हातपाय गाळले नाही. ज्यावेळेस आमचे वडील जेलमध्ये होते त्यावेळेस त्या बडवे बंधूंच्या आईनं आम्हाला आधार दिला. पण कुठल्याही मनमानी सत्तेविरोधाच्या समोर झुकायचं नाही हा इथला प्रत्येकाचा निर्धार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही संकट जरी आलं तरी आमचा कार्यकर्ता ताट मारून उभा आहे.
त्या ठिकाणी असे कार्यकर्ते त्यांच्यावर या पक्षाचं काम केल्यामुळे अनेकांवर अन्याय झाला, अनेकांच्या परिवाराची राख रांगोळी झाली, शेती उद्ध्वस्त झाली, पण संघाचा स्वयंसेवक कधी झुकला नाही. या ठिकाणी संगमनेरहून ज्ञानेश्वर करपे आलेले, जेव्हापासून काम करायला लागले त्या ठिकाणचे प्रस्थापित बाळासाहेब थोरात यांच्या विरोधामध्ये त्यांनी अखंडपणे त्याला आजही त्यांनी चालू ठेवला. किती कार्यकर्त्याचे नाव, कुणाचं नाव घ्यायचं कुणाचं घ्यायचं नाही. आमचे तात्यासाहेब वाळुंके संजीवनी कारखान्याचे ते संचालक होते, पण मनाविरुद्ध जर काही जर होत असेल तर मी तिथं थांबणार नाही असं सांगून राजीनामा देऊन बाजूला झालेले आमचे तात्या वाळुंके. सुधापा कुलकर्णी हा प्रकाश सवाई, अरे तरुण असताना 19 महिने जेलमध्ये गेला. विद्यार्थ्यांना डबे पुरून त्याने आणि त्याच्या पत्नीने त्याला कुटुंब चालवलं. म्हणून आम्ही एक निर्धार केलेला आहे की आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर जर कुणी जर मस्ती दाखवायचा प्रयत्न जर केला कुठलाही तथाकथित मोठ्या नेत्याने, तर त्याला रस्त्यावर धरायची हिंमत आमच्यामध्ये आहे. जी धमक आमच्या मनगटामध्ये आहे ती धमक केवळ संघाच्या विचारामुळे निर्माण झाली.
50 वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि या लढ्याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्या निमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे. आज या लढाईतील स्वर्गीय सूर्यभान पाटील वाढणे यांच्यासारखे लढवय्ये योद्धे आज आपल्यामध्ये उपस्थित नाही, ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज खरं त्यांना सन्मानपत्र देताना माझं ऊन भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनाने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचारांच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटपणाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे. खरं तर संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला. संविधान तर आपल्या देशाचा आत्मा आहे आणि त्या संविधानाला मानणारा आणि त्या विचारधारेवर वाटचाल करणारा आपला हा संपूर्ण आपला निस्वार्थीपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि केवळ विचाराधारेवर आधारित हा संघर्ष होता आणि म्हणून आणीबाणीच्या विरोधात संघर्ष करून त्यांनी विचार सोडला नाही, की त्यांनी आपल्या कर्तृत्वाने करून दाखवलं. मला वाटतं देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई म्हणून त्याचा उल्लेख करता येईल. आपल्या सगळ्या सेनानींना पुन्हा एकदा मी मनपूर्वक त्यांना नमन करतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधानावर आधारित त्या देशाची वाटचाल सुरू आहे. कारण तो संघर्ष मी म्हटल्याप्रमाणे विचारत होता, तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेल्या विचाराची पाठलाग करणारा तो संघर्ष होता. मी फार सगळे इतिहास आणीबाणीचा मी आपल्या समोर वेळ घेणार नाही, परंतु ही मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधान हीच आपल्या लोकशाहीची सगळ्यात मोठी ताकद आहे. आपल्या सर्वांचं मनापासून आपल्या सर्वांना मी अभिवादन करतो. मी अनेक काही काही मंडळी पाहिली ज्यांचं कुटुंब या सगळ्या लोकशाहीच्या लढ्यामध्ये उद्ध्वस्त होऊन गेलं, परंतु आपला देश हा मुळातच लोकशाहीचा पुरस्कार करणारा आपला देश आहे आणि जिवंत जिवंत लोकशाही हीच आपल्या देशाची प्रगल्भता आहे. मजबूत संविधान आणि लोकशाही चिरंतन काळ टिकण्याकरता संकल्प या निमित्त आपण सर्व करूया. आज हा सत्काराचं आयोजन करताना मी खरं विजयरावचं मनापासून अभिनंदन करीन की विजयराव, आपण सगळ्या संघर्ष घरामध्ये जवळून पाहिलेला आहे, अतिशय जवळून हे अनुभवलेलं आहे याच्या स्मृती आपल्या सारख्या डोळ्यासमोर असतील पाटलांच्या नावानं. आणि कोपरगाव तालुका तसा संघर्षाच्या काळामध्ये सगळ्या अग्रभागी होता, हे मला या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी त्याचा उल्लेख केला पाहिजे. आणि आज या सर्व आपल्या मंडळीचं ज्या समर्पित होण्याने आपण हे सगळ्या लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम, हे निरंतर प्रक्रिया लोकशाहीमध्ये माणसाला मूलभूत अधिकार देण्याकरता आपण जे सर्वस्व अर्पण केलं, तर आज आपलं सत्कार माझ्या हस्ते करण्याचं मला भाग्य मिळालं, हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. ही संधी मला विजयरावने प्राप्त करून दिली. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून नमन करतो. विजयराव, आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, भाजपा उपजिल्हाध्यक्ष विनायक गायकवाड, सुभाष दवंगे, चेतन खोबानी, योगेश वाणी, ॲडव्होकेट जयंत जोशी, नामदेव जाधव, हरिभाऊ लोहकणे, संजय कांबळे, वसंत जाधव, रमेश कांगुने, सतीश कृष्णानी, सोमनाथ चांदगुडे, कैलास खैरे, कैलास सिनगर, भाऊसाहेब कासार, सोपनराव वहाडणे, अर्जुन मोरे, अनिल जाधव, उमाताई वहाडणे आदीसह भारतीय जनता पार्टी व संस्कृती कार्यालय कोपरगाव व स्वर्गीय खासदार सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठानचे सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव शहरामध्ये ज्यांनी आणीबाणीच्या कालखंडामध्ये 19 19 महिने तुरुंगवास पत्करला व या देशामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी आपल्या कुटुंबाची राख रांगोळी करून घेतली, अशा मिसाबंदींचा सत्कार व त्याचबरोबर गेले 50, 60, 70 वर्ष संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पार्टी या पक्षाचं काम ज्यांनी अतिशय निरपेक्षपणे केलं, कुठलंही पद किंवा सत्ता मिळण्याची अपेक्षा नसतानाही ज्यांनी या पक्षासाठी हाल अपेष्टा सोसल्या, त्यांची या समाजामध्ये उपेक्षा झाली, पण अतिशय चिकाटीने या आमच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्षे काम केलं आणि त्यांनी काम केल्यामुळेच आज राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाची राजवट आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी त्या पक्षासाठी कार्य केलं पण ते आज दिवंगत झाले, स्वर्गवासी झाले, पण त्या सर्वांचं स्मरण ठेवून आम्ही त्या सर्वांच्या कुटुंबियांना या ठिकाणी आज एकत्रित केलं आणि या सर्व कुटुंबियांचा सत्कार ज्यांच्या कुटुंब प्रमुखांनी आपलं आयुष्य या पक्षासाठी खर्च केलं त्यांच्या कुटुंबियांना बोलावून आज कोपरगाव शहरामध्ये नामदार राधाकृष्णजी विखे यांच्या हस्ते त्यांचा सन्मानपत्र देऊन या ठिकाणी करण्यात आला. कोपरगाव शहर व तालुक्यामधील शेकडो कार्यकर्ते आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. मला तर वाटतं की अशा प्रकारचा कार्यक्रम की ज्या कार्यक्रमामध्ये 55 दिवंगत कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना बोलून त्यांचा सन्मान केला, असा कार्यक्रम कदाचित महाराष्ट्रामध्ये हा पहिला झालेला असेल. आणि या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांच्या जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळाला. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा संघ व भारतीय जनता पक्ष यांचं कार्य अधिक जोमाने करण्याची प्रेरणा या कार्यकर्त्यांना या निमित्ताने मिळाली. या निमित्ताने मी आवाहन करताना सर्वांनी विनंती केली की ज्याप्रमाणे आपल्या भावी पिढीनं मागील पिढीनं ताटमानेने या पक्षाचं काम केलं, या संविधानावर श्रद्धा ठेवून काम केलं, त्याचप्रमाणे इथून पुढे सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाचं काम करू व येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी मिळून निवडून आणू, असं प्रकारचं आवाहन मी केलं. आणि कार्यक्रमानंतर या व्यापारी धर्मशाळेमध्ये सर्व कुटुंबियांचा आणि कार्यकर्त्यांचा स्नेह भोजनाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी पार पडला. या निमित्ताने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आणि कोपरगाव शहरामध्ये सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमामध्ये मी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांना अशी विनंती केली की आपण ज्याप्रमाणे या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, त्याचप्रमाणे कोपरगाव शहर आणि तालुक्यामधील भारतीय जनता पक्षाच्या प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं पालकत्व सुद्धा तुम्ही स्वीकारा, अशी सुद्धा मी त्यांना विनंती केली. तर त्यांनी हसून या गोष्टीला प्रतिसाद दिला. धन्यवाद.